मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर संपूर्ण राज्यात शाळा, कॉलेज परिसरात अनधिकृत टपऱ्या, बार, ढाबे यांच्या विरोधात कारवाई सुरू झाली आहे. कल्याण डोंबिवलीत देखील कारवाईला सुरुवात होणार आहे. या संदर्भात केडीएमसी आयुक्त इंदुराणी जाखड, पोलीस उपायुक्त सचिन गुंजाळ आणि उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत दरम्यान शहरात किती बेकायदा ढाबे, बार आहेत याची माहिती घेण्यात आली. आजपासून या कारवाईला सुरुवात झाली असल्याची माहिती आयुक्त जाखड यांनी दिली आहे. त्या हुक्का पार्लरवर कारवाई होणार, केडीएमसी आयुक्त यांची माहिती आहे. कल्याणमध्ये एका हुक्का पार्लरचा व्हिडिओ व्हायरल झाला, त्याची दखल प्रसारमाध्यमांनी घेतली. आयुक्त जाखड यांनी सांगितले की संबंधित हुक्का पार्लर कल्याण पश्चिमेतील ब प्रभाग कार्यक्षेत्रातील आहे. संबंधित पोलीस अधिकारी, महापालिका अधिकारी, उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी यांच्याकडे त्वरित माहिती घेऊन कारवाईचे आदेश देण्यात आले आहेत. केडीएमसी कल्याण पश्चिमेतील बिर्ला कॉलेज परिसरातील रस्त्यालगत असलेल्या अनधिकृत टपऱ्यावर केडीएमसीच्या अधिकाऱ्यांनी कारवाई केली. या कारवाई शिवसेना नेत्या छाया.